नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता सध्या राज्यभरात ई के वाय सी प्रक्रिया सुरू आहे. पण सध्या लाखो महिलांना के वाय सी करताना ओ टी पी संदर्भित मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. ओ टी पी न येणं, उशिरा येणं किंवा इनव्हॅलिड दाखवणं या समस्या सर्वत्र दिसून येत आहे. तर नेमकी ही समस्या काय आहे, सरकारने याबाबत काय निर्णय घेतलेला आहे आणि पुढे काय होणार, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओ समजून घेऊया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे, ज्याच्यामार्फत राज्यातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जात आहे. ही मदत मिळवण्यासाठी आता लाभार्थ्यांना ऑनलाईन ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक आहे. मात्र मागील काही दिवसापासून लाभार्थ्यांना के वाय सी करताना ओ टी पी मिळण्यात गंभीर तांत्रिक अडचणी येत आहे. अनेक जणींना ओ टी पी अजिबात येत नाही आहे, तर काहींना ओ टी पी येतो पण वेबसाईटवर टाकल्यावर इनव्हॅलिड ओ टी पी असा संदेश दिसतो. यामुळे ई के वाय सी प्रक्रिया अडकून पडलेली आहे. आता या संदर्भात महिला व बालविकास विभागाने अधिकृत निवेदन जारी केलेलं आहे. विभागाच्या माहितीनुसार ओ टी पी प्रणालीत आलेली ही तांत्रिक समस्या अत्यंत गांभीर्याने घेतली गेली आहे. विभागाने सांगितलं आहे की तज्ज्ञांच्या माध्यमातून तांत्रिक तपासणी आणि सुधारणा सुरू आहे. Server load, mobile O T P gateway आणि नेटवर्क विलंब या तांत्रिक बाबीचा आढावा घेतला जात आहे. विभागाचे म्हणणे आहे की या अडचणीवर उपाययोजना प्रगतीपथावर असून लवकरच ओ टी पी प्रणाली सुरळीत कार्यान्वित होईल. मित्रांनो, म्हणजे सध्या तुम्हाला ओ टी पी येत नसेल तर काळजी करण्याची गरज नाही. काही दिवसातच ही समस्या सोडवली जाईल आणि सर्वांना ओ टी पी व्यवस्थित मिळू लागतील. तोपर्यंत फक्त तुम्ही ह्या गोष्टी लक्षात ठेवा. योग्य नंबर टाकलेला आहे का ते तपासा, नेटवर्क स्थिर ठेवा, शक्यतो फाय जी किंवा वायफाय वापरा. ओ टी पी आल्यानंतर लगेच टाका, कारण की विलंब झाल्यास तो एक्सपायर होऊ शकतो. आणि जर समस्या कायम राहिली तर जवळच्या महिला व बालविकास विभागाशी संपर्क साधा. सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावरून लवकरच नवीन अपडेट किंवा सूचना जारी होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळे फेक लिंक किंवा फसवणुकीच्या वेबसाईटपासून तुम्ही सावध राहा. म्हणून मित्रांनो, ओ टी पी संदर्भातील ही तांत्रिक अडचण सरकारच्या लक्षात आलेली आहे आणि उपाययोजना सुरू आहे. फक्त काही दिवस संयम ठेवा, तुमची ई के वाय सी प्रक्रिया नक्की पूर्ण होईल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल आता तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण इथे तुम्हाला मिळतात सरकारी योजना, भरती अपडेट्स आणि ऑनलाईन प्रक्रियेची पूर्ण माहिती, तीही विश्वासार्ह आणि वेळेवर मित्रांनो. चला तर मग धन्यवाद.